15 तारीख हे सरकारला दिलेलं शेवटचं अल्टिमेटम आहे. 15 तारखेच्या पुढे जर सरकार गेलं तर आपल्याला पुन्हा एकदा हे आंदोलन आपल्या हातात घ्यावं लागेल. संबंध महाराष्ट्राच्या 13 जिल्ह्यामध्ये हे आंदोलन असं पेटवावं लागेल की सरकारला काय काम करणं सुद्धा अवघड होईल. आज आपण गव्हर्नमेंटला आपल्या मागण्यांच्यासाठी त्याला बोलतं करायला लावलं, ही ताकद आपल्या महाराष्ट्रातून आपण उभी केलेली आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना माझी सूचना आहे, अजून हा म्हणजे या सरकारवर आपला पूर्ण भरोसा नाही. जरी आता तुम्हाला रासटने पण सांगितलं, आपले मलावकरने पण सांगितलं की एकदम पॉझिटिव्ह चर्चा झालेली आहे, आपल्या मागण्या त्यांनी मान्य केलेल्या आहेत, 8 दिवसामध्ये त्या पुऱ्या करतोय म्हणून आश्वासन पण दिलेलं आहे. परंतु म्हणतात ना, लबाडाचं अवतरण प्रत्यक्ष जेवल्याशिवाय खरं माणूस नाही. हे लबाड सरकार आहे. लाडक्या बहिणीसाठी आपलेच पैसे उचललेले आहेत. आदिवासींचे पैसे जे आपले आश्रमशाळा आहेत, खाजगी आश्रमशाळा, सरकारी आश्रमशाळा, या शाळेला देय असलेले पैसे ते यांनी उचलून आणि जवळजवळ 280 कोटी रुपये ते त्यांना दिलेले आहे. हे याचा घास उचलून त्याला द्यायचा, त्याचा घास उचलून याला द्यायचा, अशा प्रकारचं हे राजकारण या राज्यकर्त्यांनी सुरू केलेलं आहे. आणि म्हणून यांच्यावर फारसा भरोसा आमचा तर नाही झाला. जरी तसं झालं तरी पण मुख्यमंत्र्यावर आपण विश्वास ठेवून हे आंदोलनाची त्याची विनंती होती ती आपण स्वीकारलेली आहे. परंतु एक गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे की आपण सदैव सतर्क राहिलं पाहिजे, अलर्ट राहिलं पाहिजे. जर 15 तारखेपर्यंत, 15 सप्टेंबर पर्यंत या सरकारने आपल्या मागणीबद्दल काहीतरी घोळ घातला, अजून ते म्हणतील आमच्याच हातात राहिला असं तर आम्ही करून टाकलं असतं. ते सुप्रीम कोर्टाच्या हातात आहे, त्याला प्रोसिजरला थोडा वेळ लागतोय आणि म्हणून ते लटकलेलं आहे. तुम्ही थोडा दम काढा, हे आपल्याला कदाचित सांगण्याची पण वेळ आहे. आणि म्हणून हे जे काही चालूपणा आहे हा सरकारने चालूपणा करता कामा नये. तसं पाहिलं तर जे ॲफिडेव्हिट दाखल झालं, आपल्या विरोधात केस दाखल झाली, त्या केसवरती कोर्टाने कुठलं म्हणजे निकाल सुद्धा दिला नव्हता, ते ऑर्डर दिली नव्हती, कुठला अंतरिम बॉन्ड केला नव्हता. हे सरकारच केलं आणि त्यांच्याकडे ॲफिडेव्हिट करून दिलं की आम्हाला हे संबंध नोकर भरती आहे ते आम्ही करणारच नाही. मग यांना विचारलं पण नाही.
याला ह्या सरकारला विचारलं नाही कोर्टाने तुम्ही काय करणार आहात. ह्याने ॲफिडेविट दाखल करून दिलं की आम्ही नोकर भरती करणार नाही जोपर्यंत कोर्टाचा निकाल लागेपर्यंत. म्हणजे याचा अर्थ काय आहे, हे पहिल्यापासून आदिवासींच्या विरोधामध्येच काम करणारे हे सरकार आहे. म्हणजे त्या डिपार्टमेंटने ज्या पद्धतीने ॲफिडेविट दाखल केलं ते करायची गरजच नव्हती. आपल्याच पायावर दगड पाडून घेतलेला आहे, पण हे जाणून बुजून करून घेतलेलं आहे. कुठेतरी अडथळा निर्माण होईल अशा प्रकारचं करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. पण बिगर आदिवासींच्या मात्र ऑर्डर देऊन टाकल्या लोक कामाला आहे. आपल्याला सुद्धा याच्याबद्दलच आम्हाला राग आला की प्रत्येक वेळेस आदिवासी म्हटला की तो बाजूला. सगळ्यांना माझी सूचना आहे की येत्या 15 सप्टेंबर पर्यंत ही त्यांना अंतिम तारीख दिलेली आहे. 15 सप्टेंबर पर्यंत या सरकारने तुम्हाला ऑर्डर दिली नाही, आश्वासन तर दिलेलं आहे पण ऑर्डर दिली नाही तर आपल्याला तयारीला लागावं लागेल. आम्ही तर पहिल्यापासून सांगतोय आपण सदैव तयारीत असलं पाहिजे. जेव्हा आपल्याला आपलं हत्यार काढावं लागेल तर सांगता येत नाही, पण सगळ्या तयारीनिशी आपण राहिलं पाहिजे. आणि 15च्या नंतर 16 तारखेला जर सरकारची कुठली हालचाल दिसली नाही, समाधानकारक आपल्याला निर्णयाची परिपूर्ती झालेली दिसत नसेल तर आपल्याला परत एकदा उठावं लागेल आणि सबंध महाराष्ट्रामध्ये आपले जे आदिवासी बांधव आहेत त्यांना उभं करावं लागेल. आज तुम्हाला अर्धा आश्वासन म्हणजे डोक्या कानापर्यंत आलं तुमच्या, परंतु जोपर्यंत आपल्याला ऑर्डर मिळत नाही तोपर्यंत खरं मानण्याचं कारण नाही. आणि म्हणून आपल्याला त्या पद्धतीने आपल्या आपल्या भागामध्ये गेल्यानंतर आपल्याला जागृतीचा एक मोहीम करावी लागेल. तुम्हालाही काम नाही आहे, 15 दिवस तुम्ही काय त्या ऑर्डरची वाट पाहत घरी बसत तपश्चर्या करणार आहेत का? तुम्ही कुठल्याही देवाला नैवेद्य टाका, देव तुम्हाला ऑर्डर देणार नाही. ही गोष्ट बरोबर आहे का नाही? तुम्ही प्रयत्न केला तर तुमचं, आपण जेव्हा लढलो तेव्हा सरकार बोलणं झालं. आपण लढलो नसतो, तुम्हाला आम्ही जर पाठिंबा दिला नसता तर सरकार तुम्हाला धिम्म तुझं काही झालं नसतं. केंद्राच्या कातडीचं सरकार आहे. आणि म्हणून आज तुम्ही गेल्यानंतर उद्यापासून आपल्या जनजागृतीला लागा. सबंध महाराष्ट्रातील एखाद्या जिल्ह्यातील 4 असतील, 10 असतील, 15 असतील, जे कोणी आहे ते तुमचे संबंध असलेले सगळ्या लोकांना आणि आपल्या गावामध्ये आपली जागृती निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करा. आपला जो काही प्रश्न आहे त्या प्रश्नाच्या निमित्ताने सबंध महाराष्ट्र आपण उभा केला. काल परवाच्या दिवशी जी सभा झाली ती सभा कुठल्या पक्षातली, एका पक्षातली नव्हती.
किंवा एका संघटनेची नव्हती, ती संघटना फक्त आपली ती सभा फक्त आणि फक्त आदिवासींची होती. आणि म्हणून सर्व आदिवासी एकत्र करण्याचा पहिला प्रयोग आपला यशस्वी झाला. ही ताकद जर आपण चांगल्या प्रकारची निर्माण केली, हे सरकार जे जे काही आपल्यावर अन्याय करेल ते अन्याय दूर करण्यासाठी त्या ताकदीचा आपण वापर करू आणि चांगल्या प्रकारचं पुढे सरकारला वटणीवर आणून.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.